STAR News Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
धगधगता श्वास आता बेभान पेटू दे, पडू दे पाऊल पुढं. सधी काट पाया खाली लाख येळा येऊ दे, पडू दे पाऊल पुढं. मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाच जोर लावून. दाटला जरी अंधार एकजूट होऊ आज.
माननीय आमदार सुहास भैया बाबर व माननीय अमोलदादा बाबर यांचे कट्टर समर्थक युवा नेते माननीय महेश भाऊ जाधव यांना जन्मदिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक जय भवानी मेडिकल परिवार, विटा.
तू राजा आसमानीच बळ धावजी.
ही वाट जरी वळणाची बळ येऊ दे हिमतीला.
झुंजार होनी ललकार आसमानाला,
लावून कपाळी माती घे झेप क्षितिजा पाठी.
हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती. मान मनी अभिमान मनाची शान खुल्या अस्मानी, शान खुल्या अस्मानी.
आमचे मित्र जाधववाडी गावचे सुपुत्र युवा नेते माननीय महेश भाऊ जाधव यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सुहास भैया समर्थक युवा नेते आकाश वसंत जगदाळे, ऐनवाडी, गायकवाड कन्स्ट्रक्शन बाणूरगड, प्रोप्रायटर रोहित गायकवाड. अनिल भैया पवार, ऐनवाडी, एपी इव्हेंट्स तामखडी. खानापूर मतदारसंघातील ग्रामीण भागात पडळकरांची पुन्हा एन्ट्री. आळसंदमध्ये मंगळवारी होणार भव्य महामेळावा. आळसंद तालुका खानापूर येथे मंगळवार दिनांक बावीस रोजी भाळवणी जिल्हा गटातील भाजप पदाधिकाऱ्यांचा संवाद महामेळावा आणि पक्षप्रवेश कार्यक्रम आयोजित केला आहे, अशी माहिती भाजप नेते आणि माजी समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद पडळकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. या कार्यक्रमास ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, आमदार सदाभाऊ खोत आणि आमदार गोपीचंद पडळकर यांची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे. हा कार्यक्रम श्री प्रभुराम मल्टीपर्पज हॉल येथे होईल. यावेळी तालुकाध्यक्ष दाजी पवार, राहुल मंडले, निलेश पाटील, संग्राम माने, मयुरेश गुळवणी, ॲडव्होकेट प्रमोद भारते, सुशांत पवार यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.
दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजता श्री प्रभुराम मल्टीपर्पज हॉल आळसंद येथे भारतीय जनता पार्टी कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा आणि पक्षप्रवेश होणार आहे. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय नामदार जयाभाऊ गोरे आहेत.
आमदार सदाभाऊ खोत, आमदार गोपीचंद पडळकर साहेब, सम्राट बाबा महाडिक आमच्या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष ग्रामीणचे पृथ्वीराज बाबा आणि आमच्या या तालुक्यातले सर्व पदाधिकारी आणि सर्व बावणी गटातील सर्व कार्यकर्ते, भारतीय जनता पार्टीवर प्रेम करणारे सर्व कार्यकर्त्यांचा आम्ही मेळावा घेतलेला आहे. आणि हा मेळावा पार पाडण्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी ताकदीने कामाला लागलेले आहेत. पहिल्यांदा मागच्या पंधरा दिवसापूर्वी आमचा विटा शहरामध्ये मेळावा झाला, संवाद मेळावा झाला आणि आता हा मेळावा आमचा बावणी गटातून सुरुवात होतोय. चारही जिल्हा परिषद गटामध्ये आमचा हा मेळावा होणार आहे. आता पहिला बाळवणी गट झाला की पुन्हा नागेवाडी आहे गट आहे, पुन्हा करंजी आहे, पुन्हा लेंगरे आहे. ह्या पद्धतीनं आता खानापूर तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीची ताकद फार वाढलेली आहे आणि त्या पद्धतीनं आता आमचं काम चाललेलं आहे. आता त्यावेळेस मंत्री महोदयाच्या हस्ते बऱ्याच कार्यकर्त्यांचे आता तिथं प्रवेश आहेत. खरं तर खानापूर तालुक्यामध्ये बघितलं भारतीय जनता पार्टीला फार मरगळ होती, पण आता फार चांगले दिवस आलेले आहेत. आमची ही तयारी जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल याच्या माध्यमातून ही आता तयारी चाललेली आहे. यासाठी भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष दाजीभाऊ पवार, संग्रामभाऊ नाना, माजी तालुका अध्यक्ष आमचे भारतीय वकील इथं मयूर गुळवणे आणि महादेव आहेत, तिथं बरेच जण आमचे सर्व कार्यकर्ते, साळसिंगीचे सरपंच इथं आमचे आहेत. साऱ्यांनी या मेळाव्यासाठी लक्ष दिलेलं आहे. हा मेळावा आपल्याला पार पाडण्यासाठी मी इथं आव्हान करण्यासाठी आलो की हा मेळावा आपल्याला ताकदीनं पार पाडायचा आहे. भारतीय जनता पार्टीची ताकद आपल्याला खानापुरामध्ये मध्ये दाखवायची आहे. यासाठी कार्यकर्त्यांना मी आवाहन करतो की तुम्ही सर्वजण या मेळाव्याला ताकदीने यावं.
नमस्कार. आमचा भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता महामेळावा आणि नवीन जे लोक प्रचार आमच्या प्रवेश करणार आहेत भारतीय जनता पार्टी त्यांच्यासाठी आणि निवडणुकीची पूर्वतयारी म्हणून आम्ही दिनांक बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजता प्रभुराम मल्टीपर्पज हॉल, आळसंद अंबाळे या ठिकाणी आम्ही कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा आयोजित केलेला आहे. सदर मेळाव्याला राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री माननीय जयकुमार गोरेभाऊ, सदाभाऊ खोत, आमदार गोपीचंदजी पडळकर साहेब, सांगली जिल्ह्याचे भाजपचे ग्रामीणचे अध्यक्ष सम्राट बाबा महाडिक, पृथ्वीराज बाबा देशमुख असे वरिष्ठ नेते या कार्यक्रमाला उपस्थिती लावणार आहेत. तरी तमाम तालुक्यातील लोकांनी या मेळाव्यासाठी यायचं आहे असं आम्ही तुम्हाला भारतीय जनता पार्टीतर्फे आवाहन करतो. सदर मेळाव्यात आम्ही नवीन कार्यकर्ते जे कार्यकारिणी त्या दिवशी वरिष्ठांच्या उपस्थितीत आम्ही त्यांना पत्र देऊन कार्यकारिणी जाहीर करणार आहे. हा एक कार्यक्रम आम्ही त्यात घेणार आहे आणि ह्याच्यासाठी सर्वांनी ताकदीनं प्रयत्न करण्यासाठी आम्हाला सगळ्यांनी सहकार्य करावं एवढं आम्ही या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आपल्या सर्वांना आवाहन करतो.
स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी STAR News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.